महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा विषय म्हणजे गावागावात पारा पारावर नुसता तोच विषय चालू आहे. दादांना जाऊन दहा दिवस झाले असं म्हणता, पण कोणी म्हणतं अजितदादा जिवंत आहे आणि ते नऊ तारखेला एंट्री मारणार आहे. कोणी म्हणतं शरद पवारांनी खुद घातपात मान्य केला, म्हणजे अंतिम सत्य हेच आहे. तर काही मीडियावाले सोशल मीडियावर डायरेक्ट सांगताय बेधडकपणे की दादा अजून जिवंत आहे. कल्पना ही कल्पना असते, पण इतिहास सांगतो. पण कधी कधी कल्पना सुद्धा वास्तवात उतरतात. मग प्रश्न असा उभा राहतो, मग असं झालं असन का, तसं झालं असन का, मग हे नेमकं घडलंच कसं? अजितदादांचे आमदार अमोल मिटकरी सांगतात, नाही, जी बॉडी आणली ती दादांची नाहीये, अक्षरशः अजितदादा पवार सोबत घातपात झाला, अमोल मिटकरी ठणकावून सांगताय. अमोल मिटकरी यांचं बोलणं कित्येक लोकांना आज खरं वाटू लागलं, म्हणून काही लोकांनी तर्क वितर्क लावण्यास सुरुवात केली. लोक म्हणतात खरंच ती बॉडी अजितदादा पवार यांची होती का? जर होती तर मग त्यांचा चेहरा नीट का दाखवला नाही? सर्वसामान्य लोकांचे फोटो बाहेर येतात, मग एवढे मोठे अजित पवार उपमुख्यमंत्री असून त्यांचे फोटो बाहेर का आले नाही? विमान पूर्ण जळालं होतं, मग खुर्ची आणि बाजूचा त्यांचा शर्ट का शाबूत होता, असा प्रश्न सर्वसामान्य माणसाला पडतोय. लोक असे पण म्हणतात अजित पवार विमानात होते का? जर विमानात होते मग पोलीस लोकांना विमानाजवळ जाऊ का देत नव्हते? लोक हे पण म्हणते की दादा जेव्हा विमानतळावर आले त्यांचे फोटो दाखवा, ते कोणत्या गाडीने आले, त्यांचा ड्रायव्हर कोणता होता, या सगळ्या शंका आज महाराष्ट्रातील जनता उपस्थित करताय. दादा घराबाहेर पडताना त्यांच्या बंगल्याचं सीसीटीव्ही फुटेज कुठे गेलं? संपूर्ण विमानतळ सीसीटीव्ही मध्ये आहे, मग दादांचे विमानतळावरील सीसीटीव्ही मधले फोटो कुठे गेले? म्हणजे असं झालं, त्या सकाळपासून अजितदादा पवार यांचं अस्तित्व पूर्ण गायब केलं. शंका येणं साहजिक आहे. अजितदादा गेल्याने तीन दिवस सरकारने दुखवटा पाळला, मग मंत्रिपदाची घाई एवढ्या लवकर का केली, ही लोकांच्या मनात शंका यायला लागली होती. लगेच दुसऱ्या दिवशी शरद पवार कोणत्या तरी नदीची पाहणी करतात आणि गुप्त मीटिंगचा व्हिडिओ बाहेर येतो. हे सगळं योगायोग आहे का, ही लोकांना शंका आहे. आणि तीन दिवसामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली की दादांना जाऊन जणू एक वर्ष झालंय. राजेश टोपे सारख्या माणसांनी दादांच्या अपघाताची वेळ चुकवणं आणि सुमित्रा वहिनींच्या शपथविधीच्या चर्चा, या सर्वांना खत पाणी कोणी घातलं यावर सुद्धा लोकांना शंका वाटू लागली आहे. लोक म्हणतात दादा परत येतील, कुठून तरी परत येतील, दादा विमानामध्ये नव्हतेच, असं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे. महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशात ही चर्चा आहे. बघूया आता यात किती खोटं आहे किती खरं आहे. अख्ख्या सोशल मीडियावर हेच चालू आहे की दादा नऊ तारखेला वापस येणार आहे. आज नऊ तारीख आहे, बघूयात आता काय होतं. पण देवाच्या कृपेने हे सगळं खरं व्हावं. धन्यवाद.